मंडळी, हे आमचे गणपती बाप्पा, गौराबाई, सगळे सेटअप इथे. गणपती बाप्पा जय मल्हार. मशीन आणले आम्ही खर्च करून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ मध्ये. आज आहे एकदम स्पेशल दिवस, कारण आज आहे गणेश गणेश विसर्जन. तर हे आमचे सगळे मेंबर इथं दाखव, आपले मेंबर दाखव सगळे. हे सगळे सेम ड्रेस, हे सगळे सेम ड्रेस आणि आम्ही सेटअप केलाय वगैरे. आबा सेटअप दाखव, हे दाखव आता. हा इकडे. तर आता इथे आमचे गणपती बाप्पा, दोन घराचे दोन गणपती बाप्पा, दोन गौरीबाई, गौरीबाईच्या मूर्ती दोन येणार आहेत. मस्त की सेटअप केलाय, खूप धमाल मस्ती होणार आहे आज. आणि आमच्या जे आहेत लेडीज, दाखव, white white sari, white sari, white कपडे. ए वर घे, वर उचल. इकडे इकडे इकडे
काय म्हणजे ते किती आणल्यात?
इकडे घे आणि लगेच सोडून टाक.
ए वाड्यावर नको, बटन सोडून दे, बटन सोडून दे.
बटन सोड, गेली ती. बटन सोडला काय?
साईडला चल.
सो फ्रेंड्स, असा सेटअप आमचा जरा हलवला होता, परत आम्ही आता केलाय परत. कसं दिसतंय माहित नाही, मी जरा बघतो. गँग बघा आमचे, हे मागच्या वर्षीचे आहेत, हे पण मागच्या वर्षीचे आहेत. ए आला सेटअप बघ, आले आमचे गणपती आले. चला हे बघा, व्हाईट साड्या, व्हाईट साड्या, व्हाईट कपडे, व्हाईट टी शर्ट, सगळे एकदम व्हाईट सेटअप. खुशी यांचा व्हाईट आहे थोडा. ग- मोरया मोरया महादेव. बिल्ला लावलाय मी गणपती बाप्पाचा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती या जरा या. महादेव मोरया मोरया महादेव. सेटअप हे जय. बघा आमचे मेंबर सगळे. थांब एक मिनिट थांब. हे सगळे मेंबर आमचे. सो फ्रेंड्स, आता इथे बघा संपूर्ण सेटअप झाला आमचा. हे आता आमचे, हे आमचे सगळे घरातले मंडळी, हे आमचे गणपती बाप्पा, गौराबाई, सगळे सेटअप इथे केलाय आम्ही. हे बघा मस्त असं सेटअप. आणि हे आमची सगळी गँग, घरातली गँग मस्तपैकी. दोघांच्या दोन्ही घरातल्या आरती आता होतील बाहेर मस्तपैकी.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, हर हर उंदीर मामा की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. नमो पार्वती पते, हर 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 हर. जय श्रीराम, जय जय श्रीराम. बजरंग बली की, बजरंग बली की. अरे एक मराठा, अरे एक मराठा.
अरे व्हिडिओ ना आली.
सो फ्रेंड्स, खूप फोटो बिटो आमचे काढून झालेत. आणि हे बघा आमचा भंडारा बघा, एक नंबर. येलकोट येलकोट सदानंदाचा. हे आमचे गणपती बाप्पा बघा, थांब, थांब, थांब. हे आमचे गणपती बाप्पा एकदम मस्त. हे बघा, ए यांना ए भंडारा लाव, हा काढू. ए एकदम मस्त, एकदम मस्त. भंडारा बघा, भंडारा बघा, भंडारा बघा. ठीक आहे, टाक. ए, येलकोट येलकोट जय मल्हार. ए पोरांनी या बाबा, एवढे नाचलेत बिचलेत, व्हिडिओ काढलेत ना, जाम मजा. हे बघा सेटअप बघा, सेटअप बघा, पोरांचं सेटअप बघा. लावा. हे आमची गावची मंडळी. ए गणपती बाप्पा आले. डेंजर काम आहे, जाम डेंजर काम केला. हा जाम. हे ऐका, हे ना एंडिंग ना करायचा. ए किती आहेत? ए आठ आहेत. ए आठ आहेत.
आवल्या. या बोल. सो फ्रेंड्स, असे वाजत गाजत आमचे गणपती बाप्पा चाललेत आणि हे सगळे आमचे गावातील मंडळी येते का कसले वस्तू आहे की सगळे एकदम ड्रेसअप झालेत बाप्पाचं विसर्जन करायला. आणि इथं सर्व भंडारा उधळत आहे सगळी लोक.
गणपती बाप्पा
मोरया. बघा या कुर्त्यावाल्या पोरी बघा कोण आहेत या. अय मिस्ती, या कुर्त्यावाल्या. सो फ्रेंड्स, आता आलो आहे आमच्या गणपती घाटावरती. हा आमचा गणपती घाट आहे. आमचे सगळे मेंबर, प्रसाद भाऊ, हे आपली गँग आमची. ए टाळ वाजवा इथं माग.
हा माझा प्रसाद भाऊ.
खाऊ दोघे आम्ही खाऊ खाऊ प्रसाद आपला प्रसाद प्रसाद बनव आपला. चल, आमचा जयेंद्र बंधू प्रसाद बनवतोय आणि हा प्रसाद एवढा भारी लागतो ना, जाम भारी लागतो,
विशाल विशाल जातो.
एक नंबर. जो फ्रेंड, आमचे गणपती आले, आमच्या गणपती, आमचा कुण्या कुण्या ब्रो. इथं आमची गँग सगळी बघा, सगळे आमचे गणपती आले गणपती घाटावरती.
आमचे गणपती गणपती घाटावर आलेली आहेत. आता सगळे आता आरती होणार, सर्व गणपतींची आरती सुरू झाली वाटतं. नाही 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 नाही, भजन आहे भजन आहे, आरती सुरू झालेला आहे. गणपती बाप्पा मोरया. ही मशीन आणली आम्ही खर्च करून, ते आता उपयोग येणार आहे फुल. आडवी गाडी सोबत पण काय काय. तर मित्रांनो पाऊस पडतोय तर फोन वाजवतोय. राम राम रे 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 कृष्ण रे कृष्ण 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 रे रे. गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला, गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला. कुठे तर आडूच घे. आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन एकदम मस्त असा झालेला आहे. आज माझा विसर्जन होता वाटत तोंडाचा हे एवढा मारूचा.
पुलावर ना उड्या मारतात ते.
तर मित्रांनो आम्ही आमच्या गणपतीचं विसर्जन केलाय आणि आमची गँग अर्धी गँग गेली आमची.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती हर हर उंदीर मामा की.
मोरया मोरया महादेव.
तू नाही टाकत काय व्हिडिओ? व्हिडिओ व्हिडिओ.
बाबा, माझा नोव्हेंबरला लग्न आहे, मी रिस्क नाही घेऊ शकत, अजिबात रिस्क नाही.
सो फ्रेंड्स, आम्ही सर्वजण गणपती बाप्पाचे विसर्जन करून चाललोय घरी आणि खूप मस्त असा आमचा विसर्जन झालेला आहे. एकदम मस्त मजा केली आम्ही सर्वांनी नाचत असं विसर्जन सोहळा असं दर्शू बोलतोय, तर मजा आली. आणि आता वाळू घेऊन चाललोय मंदिरात ठेवायला, मकार मकारमध्ये ठेवायला. एकच आहे मंदिर, मकार एकच गोष्ट.
मंदिर म्हणजे म आणि त्यानंतर येतो मग.
म मकार म मकार म मंदिर, मकार मंदिर सेमच आहे. तर काय वाटतंय तुम्हाला विसर्जन सोहळा करून आल्याबद्दल? दिप्या बोल.
हा, नमस्कार मंडळी.
हा,
तर खूप असा छान विसर्जनाचा कार्यक्रम आमच्या इथे पार पडलेला आहे. सर्वजण आम्ही गणपती बाप्पाचे विसर्जन करून आता घराच्या दिशेने चाललेलो आहोत. आपली सर्व मंडळी खूप उत्साहात होती आज. खूप असा आगळ्या वेगळ्या पद्धतीने आज आपण साजरा केलेला आहे गणपती बाप्पाचं विसर्जन. दरवर्षीपेक्षा जर थोडासा जास्त जल्लोष.
दरवर्षी जल्लोष असतो, यावर्षी थोडा जास्त जल्लोष केला आम्ही. जास्त नियोजन चांगलं होतं.
यावर्षी नियोजन चांगलं केलं.